Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांचे पुसद शहरात जंगी स्वागत. पुसद विधानसभा मतदारसंघाचे आमदार इंद्रनील मनोहरराव नाईक यांचे राज्यमंत्रीपदी वर्णी लागल्यानंतर आज दिनांक 22 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास पुसद शहरात प्रथम आगमनानिमित्त त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. दिनांक 21 डिसेंबर रोजी मंत्री महोदयांना खाते वाटप करण्यात आले. यामध्ये पुसद विधानसभा मतदारसंघाचे आमदार इंद्रनील मनोहरराव नाईक यांना उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन, मृदा आणि जलसंधारण खाते मिळाले आहे. त्यानिमित्त कार्यकर्त्यांनी स्वर्गीय सुधाकरराव नाईक यांच्या पुतळ्यापासून ते नाईक बंगल्यापर्यंत भव्य मिरवणूक काढून त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले.
Mukabla news 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.